नमस्कार शेतकरी बंधूंनो, विदर्भात त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात मागच्या आठवड्यामध्ये किंवा आता मागच्या 5-7 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे आणि त्या पावसामुळं आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळं कापसाची वाढ खुंटली आहे. बऱ्याच ठिकाणी कापसाचं रोपटे पिवळे पडले आहेत आणि तिथे वाढ खुंटल्यामुळं बरंच नुकसान तिथं झालं आहे. तर यासाठी आपल्याला लवकर कापूस सुधारावा आणि झालेल्या नुकसानातून आपलं कापूस पुढे यावा आणि नुकसान टाळता यावं यासाठी एक आळवणी जी आपण जनरली कापूस लागवडीनंतर 15 ते 30 दिवसाच्या मध्ये करतो, ती आळवणी जर केली तर लगेच कापूस सुधारायला तिथं मदत होईल. ज्याच्यामध्ये प्रतिपंप 150 मिली रायझर, 50 ग्रॅम तुमचं एनपीके बूस्ट डीएक्स, 300 ग्रॅम 19-19-19 हे आपण प्रतिपंप घेऊन एका एकरात 10 पंपाची आळवणी जर केली तर निश्चित पुढच्या काही दिवसातच आपला कापूस सुधारायला तिथे मदत होईल. वापसा अजूनही नसेल तर आपण तिथे सल्फरसुद्धा घेऊ शकतो, पण सल्फर जर घेतलं तर एनपीके बूस्ट डीएक्स टाळावं. जर वापसा स्थिती नसेल तर सल्फर WDG 100 gram प्रतिपंप हे आपण वापरून एनपीके बूस्ट तिथून कॅन्सल करावं. धन्यवाद.